मंडळी, अत्यंत सोपा घरगुती उपाय घेऊन आलेलो आहे. तुमच्या घरातील झुरळं एका रात्रीमध्ये हद्दपार होतील. अत्यंत सोपा आहे. घरातील 3 पदार्थ यासाठी मी वापरणार आहे आणि ज्यामुळे तुमच्या घरातील कितीही जुनाट झुरळ असू द्या, 100% निघून जातील. फक्त हा उपाय शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा, पदार्थ कसे वापरायचे त्याचं प्रमाण समजून घ्या आणि तुमच्या घरातील झुरळं अगदी 0 रुपयामध्ये हद्दपार करा. बघा, आपण बघतो की झुरळं काही केल्या घरातली जात नाही. तुम्ही अनेक उपाय केले असतील, मेडिकलमधून अनेक पेस्ट घेऊन आलेले आहात. झुरळ थोड्या तेवढ्यापुरती थोडीशी मरतात, परंतु पुन्हा होतात. असं जर झालं असेल तर नक्कीच हा घरगुती उपाय करून बघा, तुम्हाला 100% चांगला इफेक्ट जाणवणार आहे. तुम्हाला पहिला पदार्थ मी जो दाखवतोय तो आहे ओनियन, म्हणजेच कांदा. सगळ्यांच्या घरामध्ये उपलब्ध आहे. आपण बघतो कांद्याशिवाय कुठलीही भाजी होऊ शकत नाही. कांद्यामधले जर रासायनिक तत्व जर आपण बघितली तर याच्यामध्ये आयर्न मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि हेच आयर्न आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतं. परंतु तेच जर झुरळांसाठी आपण त्याचा योग्य पद्धतीने वापर केला तर तुमचे झुरळं घरातील हद्दपार होऊ शकतात. असा हा कधी रडवणारा कधी हसवणारा कांदा मात्र तुमचे झुरळं 100% तुमच्या घराच्या बाहेर काढण्यासाठी मदत करणार आहे. अशा पद्धतीने कांदा कापून घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि हा कांदा आता उकळायला टाकलेला आहे. पूर्णपणे कांदा जो मी बारीक केला आहे तो उकळून घ्यायचा आहे, ज्याचा अर्क या पाण्यात जाणार आहे आणि तो अर्क आपल्याला कामाला येणार आहे. दुसरा शक्तिशाली जो पदार्थ मी तुम्हाला सांगितला आहे ते आहे कडुनिंबाची पानं. बघा, कडुनिंब आयुर्वेदामध्ये अत्यंत महत्त्व आहे या कडुनिंबाचं. म्हणजे आपल्यासाठी तर या कडुनिंबाचे खूप सारे फायदे आहेतच आहेत, त्याचबरोबर हा अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे याचा फायदा आपण झुरळं मारण्यासाठी करणार आहोत. बघा, उन्हाळ्यामध्ये तर उष्णता खूप वाढलेली असते आणि उष्णता कमी करण्यासाठी, तुमचं पित्त कमी करण्यासाठी या कडुनिंबाची 2 पानं खायला चावून चावून हरकत नाही. हे जर तुम्ही खाल्ली तर तुमच्या शरीरातले कुठलेही बॅक्टेरियल इन्फेक्शन निघून जाईल, पित्त देखील निघून जातं. आत्ता सद्यस्थितीत आपण याचा झुरळं मारण्यासाठी कसा उपयोग करून घेणार आहोत, तर मी ह्याची पानं कट करून घेतलेत, बारीक केलेत, स्लाइस केलेत, ज्यामुळे बारीक झाल्यानंतर याचा अर्क या उकळत्या पाण्यात मिळणार आहे. आता हे देखील मी हे मिश्रण उकळत्या पाण्यात टाकलेलं आहे. आता कांदा आणि कडुनिंबाची पानं अगदी 10 मिनिटं या पाण्यामध्ये उकळून द्यायचं, म्हणजे याचा संपूर्ण अर्क या पाण्यामध्ये उतरणार आहे. जेव्हा संपूर्ण अर्क पाण्यात उतरेल तेव्हा हे मिश्रण शक्तिशाली होणार आहे, लक्षात घ्या. दोन्ही पदार्थ शरीरासाठी तुमच्या अत्यंत चांगले असल्यामुळे याचा कुठलाही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही, घरातल्या कोणालाही होणार नाही आणि म्हणून नक्की हा उपाय आपण करणार आहोत. 10 मिनिट आता होत आलेत, 10 मिनिटापर्यंत मी उकळून घेतलं आहे. म्हणजे याच्यात अजून 2 पदार्थ घरातले मी टाकणार आहेत जे आपण मेडिकलमधून घेऊन येत असतो. पहिला पदार्थ आहे तो अत्यंत शक्तिशाली आहे. बघा, मी गाळून घेतलं आहे. गाळून घेतल्यानंतर हे पाणी तयार आहे, परंतु या पाण्यामध्ये तिसरा पदार्थ आपण टाकणार आहोत, ते आहे डेटॉल.
अँटीसेप्टिक डेटॉल आपल्या सगळ्यांना माहीत असेल, जखमेवर असेल किंवा आपले कपडे स्वच्छ करायचे आहेत, त्याच्यावरील जीवाणू जंतू मारून टाकायचे आहेत, त्यासाठी आपण डेटॉल वापरत असतो. ह्या डेटॉलचा साधारण अंदाजे 1 चमचा मी या पाण्यामध्ये टाकलेला आहे. बघा, तिन्ही पदार्थांचं जेव्हा कॉम्बिनेशन होतं आहे तर अत्यंत शक्तिशाली हे रसायन तयार झालेलं आहे आणि हे जेव्हा आपण फवारणार आहोत तर झुरळ 100% मरून जाणार आहेत. आता याच्यामध्ये अजून एक चमत्कारी पदार्थ आपल्याला टाकायचा आहे. सौंदर्य प्रसाधनामध्ये जी तुम्ही पावडर लावतात, कुठल्याही कंपनीची पावडर असू द्या, थोडी पावडर याच्यामध्ये टाकायची आहे. जेव्हा पावडर आपण याच्यामध्ये टाकू तर हे चारही पदार्थांचा एकत्रित गंध जो तयार होणार आहे, जो वास तयार होणार आहे, हा वास झुरळांना नकोसा असतो. याच्या कॉम्बिनेशनचा वास तयार झाल्यानंतर हा वास झुरळांना आवडत नाही, झुरळ पळून जातात. जरी ती राहिली तरी देखील ती झुरळं मरून जातील, इतकी ताकद या कॉम्बिनेशनमध्ये आहे. आता आपलं हे लिक्विड तयार झालेलं आहे. हे लिक्विड एका स्प्रे बॉटलमध्ये तुम्ही टाका आणि रात्री जिकडे जास्त झुरळं आहेत तिथं हा स्प्रे मारा, झुरळांवर मारा. जिथे जिथे झुरळं तुम्हाला जास्त आढळतात तिथं हे स्प्रे मारा. असं सलग 3 ते 4 दिवस जर केलं तर तुम्हाला 100% लक्षात येईल की तुमच्या घरातली झुरळं एकतर पळून गेलेत, एकतर मेलेले आहेत. बघा, अत्यंत शक्तिशाली हा उपाय करून बघा. आणि मंडळी, अशाच प्रकारच्या सोप्या आणि घरगुती उपायांसाठी आमचं ALL AROUND Ayurveda.